दर्शक हो नमस्कार शुभ सकाळ आज एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट देत असताना भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी चिंताजनक बातमी आहे कारण आता दौंडची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्या त्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडण्याचा त्यामध्ये आत्ता पुन्हा आणखीन वाढ करण्यात आली आहे हे सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत दर्शक हो धरण पाणलोट क्षेत्रामध्ये भीमाखोऱ्यामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं दौंडची जी आवक आहे दोंडची आवक आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे काल सायंकाळची बुट आपण पाहिले असेल तर त्यामध्ये ती दौंडची आवक जवळपास जा पस्तीस हजारच्या आसपास होती मात्र आज सकाळी सहा वाजता दौंडची आवक ही एक लाख सातशे पंच्याऐंशी क्युसे झाली म्हणजे लाखाच्या वर ही दौंडची आवक झाली आहे आणि त्यामुळे साहजिकच पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं भूजनधनातून हा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतो आहे त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे काल सायंकाळी पाच वाजल्यापासून तो हा विसर्ग जो पूर्वी चाळीस हजार होता नंतर पन्नास हजार केला नंतर रात्री सात वाजता तो साठ हजार करण्यात आला रात्री अकरा वाजता पंच्याहत्तर हजार क्युसेक करण्यात आला आणि आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातून भीवन या पात्रामध्ये तब्बल पंच्याऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडला जातो आहे आणि त्याच पद्धतीने निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि सिरामाड्यासाठी एकशे ऐंशी क्युसेचा विसर्ग सुरू आहे दर्शको खर तर यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते कारण जर जाऊनची आवक वाढलीच तर मात्र यामध्ये आणखीन वाढू शकते त्यामुळे भीमा नदीकाठी पुन्हा एकदा या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होणार आहे भीमा नदी पाणी पातळी आहे पाणी पातळी वाढणार आहे जे काही काल परवा एक लाखचा विसर्ग सोला होता आता पंढरपूरमध्ये आलं त्या ठिकाणी मध्ये भीमा नदी दुधडी भरून वाहते आहे मोठ्या प्रमाणावरती पाणी आले पंढरपूर तालुक्यातील किंवा भीमा नदीवर जे काही कोल्हापूरमध्ये जे बंदरे आहेत ते सर्व बंदारे हे पाण्याखाली गेलेली स्थिती आहे आणि त्यामध्येच कालपासून थोडं दिलासाय बातमी आपल्यासमोर येत होती की वजनीतून जो काही विसर्ग सोला त्यामध्ये घट करण्यात आली मात्र पुन्हा काळपासून हा विसर्ग या ठिकाणी वाढवला वाढवण्यात आला आहे त्यामुळे आता भीमा नदीकाठ शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घेणं सतर्क राहणं गरजेचं आहे त्याचबरोबर सिना नदीमध्ये सुद्धा खूप मोठी पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पूरस्थिती या ठिकाणी निर्माण होते त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि सिनाला पूर आल्यामुळं खूप मोठं शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होतंय मात्र दोंडची आवक वाढते पावसाचा जोर आणखीन आजच्या दिवस सांगितलेला आहे जर आज पुन्हा दौंडची आवक वाढली तर यामध्ये कमी जास्त होऊ शकतं उजनीतला अपडेट आहे आणि ते अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचू त्यासाठी आपले चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा